काय अडचण आहे, कशासाठी निवेदन केले?
मी श्रीजित ढगे, पाखरसांगवीचा रहिवासी. गेली 10-12 वर्ष झालं पाखरसांगवीमध्ये नवीन वस्ती झाली. नवीन वस्तीमधलं सगळं घाण पाणी, संडाचं पाणी असेल, सर्वांचं सांडपाणी असेल, ह्या पाण्याचं आणि ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे. त्या संडाचं पाणी आमच्या विहिरीमध्ये जातं आहे, शेतामध्ये येतं आहे, दारामध्ये येतं आहे. त्या लहान लहान लेकरं आहेत, लहान लहान लेकरं त्या पाण्याला सर्व दुर्गंध घराच्या कडेने असेल, विहिरीच्या पाण्याचा असेल, सगळं घाण पाणी पिऊन लेकरांचे आजारी पडणं, त्या घाण पाण्यातून लेकरं शाळा जाण्याने त्यांच्या तब्येती खराब होणं, अशा अनेक अडचणी सरपंचांनी जाणीवपूर्वक आम्हाला उद्भवून ठेवलेल्या आहेत. तिथं जाणून बुजून रस्ते खोदणे, तिकडलं घाण पाणी आमच्या शेतात वळवून देणे, विहिरीत सोडणे, असं बराचसा अन्याय करून म्हणजे सर्व जायला यायला रस्ता नाही, सर्व म्हणजे अडचणी हे केलेल्या आहेत त्यांनी.
कशासाठी केलं तुम्ही?
मी इलेक्शनमध्ये त्यांच्या विरोधात फॉर्म भरला होता, त्याच्याबद्दल त्यांनी मला जाणीवपूर्वक त्रास देत आहेत.
काय आता पुढं काय करणार?
आता आम्हाला परिवाराला आमच्या आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तहसीलदार साहेबांना सांगितलं, त्यांनी पण काही कारवाई केलेली नाही. वारंवार BDO साहेब असतील त्यांना निवेदन दिलं, तहसीलदार साहेबांना दिलं, ग्रामपंचायतला दिलं, पण कोणीच आमची दखल घेतली नाही. आता शेवटी आमच्याकडे एकच पर्याय आहे, आत्महत्या करणे.